नमस्कार, मी आज अ, संभाजीनगरला आलो होतो आणि इथं आलो असताना अ, एका अ, बिना छताची शाळा, ठीक आहे, या शाळेला भेट दिली. संभाजीनगरच्या समोर वाळूज M I M I D सीमध्ये हे लोक पहा, हे सगळे बेघर लोक आहे. ठीक आहे, त्याचे घरं पहा आणि हे मुलं शाळेतच जात नाही. याच्यातले मोजून चार मुलं आहेत जे शाळेत जात नाही. ठीक आहे, तू शाळेत जाते? ठीक आहे, अजून तू जाते, अजून कोण शाळेत जाते? तू. आता तो मुलगा पहा. ठीक आहे, काय नाव तुझं? हा, नंदराज.
समोर.
ठीक आहे, नंदराज. ठीक आहे, जवळ घे. नंदराज हा जो आहे तर नंदराज ह्या पहिल्या वर्गापासून शाळेतच गेला नाही, पण त्याचे तीस पर्यंत फाडे पाठ आहे. सत्तावीसचा फाडा येते? हा, मन बरं जवळ घे. हा, मन सत्तावीसचा फाडा.
सत्तावीस एक सत्तावीस, सत्तावीस दोन चोपन्न, सत्तावीस एक एक्क्याऐंशी, सत्तावीस पाच एकशे आठ, सत्तावीस पाच एकशे पस्तीस, सत्तावीस सहा एकशे बासष्ट, सत्तावीस सात एकशे एकोणनव्वद, सत्तावीस आठ दोनशे सोळा, सत्तावीस नऊ दोनशे त्रेचाळीस, सत्तावीस दहा दोनशे.
शाबाश. आयुष्यात शाळेत गेला नाही, डायरेक्ट सरांनी, आता हे सर अं, त्यांचा परिचय देतील. ठीक आहे, ते शाळा चालवतात. हे इथं एल एल बीचं शिक्षण करून राहिले. त्यांचे मला दोन तीन वेळा फोन आले, पण माझं येणं जमलं नव्हतं. आता आलो तर मी या शाळेला भेट द्यायला आलो. या पोर हा पोरगा याचं चौदाव्या वर्षापर्यंत अं, म्हणजे नाही अं, बारा बारा किती वय आहे त्याला वय नाही माहीत. या कोण्याच मुलाच्या डेट ऑफ बर्थ नाही आहे. ठीक आहे, माहीत. हे पूर्ण मुलं शाळेतच जात नाही. इथं बिना छताची शाळा, तो बोर्ड आहे, तो बोर्ड पहा, त्या बोर्डवर शिकवतात. ठीक आहे, आणि हे सर शिकवतात. मागच्या किती वर सर तुमचा परिचय द्या.
अ, नमस्कार, मी भगवान हिमतराव सदावर्ते. मी मूळचा बुलढाणा जिल्हा लोणार तालुक्यातील एक छोटंसं खेडेगाव चिंचोली सांगली तिथला रहिवासी आहे. मी अ, शिकायला औरंगाबाद अ, शहरामध्ये आलेलो आणि सध्या एल एल बीचं शिक्षण घेतो आहे तृ तृतीय वर्षामध्ये. आणि अ, एक मागील पाच वर्षापासून मी ह्या गोरगरीब मुलांना जे शिक्षणापासून वंचित आहेत अशा मुलांना झाडाखाली बसून मोफत शिकवण्याचं काम करतोय.
रोज तीन ते पाच शाळा राहते आणि ह्या व्हाईट बोर्डवर ते शिकवतात. ठीक आहे, आणि हे विद्यार्थी आहे, हे विद्यार्थी म्हणजे याच्यातले फक्त चार विद्यार्थी शाळेत चालले. त्या मुलाले तर तो जो आहे, ठीक आहे, त्याले ज्यांना आता फडा म्हटला तो तर त्याला डायरेक्ट पाचव्या वर्गात टाकलं सर, पाचव्या ना सहावीत टाकलं, कारण कोणाचं वय किती आहे माहीत नाही.
सहावी सहावी.
आणि या सगळ्या मुलांना शाळेत टाकण्याची गरज आहे. त्यांना त्यांचे दप्तरं पहा. ठीक आहे, ह्या दप्तरं पहा, ह्या पैलवान पहा. ठीक आहे, निरागस चेहरे आहे बिचाऱ्याचे. ठीक आहे, ह्या पहा. ठीक आहे, काय नाव तुझं?
दादू.
हा, दादू.
दादू.
नावच दादू आहे का? बाबाच नाव? बाबाच नाव? हा,
फिलिया.
धनंजय फिराजी.
पिराजी पिराजी.
हां, आडनाव
गोपाल धर्मेंद्रकर.
गोपाल. ठीक आहे. त्या पोरायले आपलं आडनाव कायले म्हणते ते सुद्धा माहीत नाही. हे मुलं, तू जातं शाळेत? तू जात असतं का नाही?
इथंच येऊन बसतो.
ठीक आहे. तुले क ख ग अ आई येते? क ख ग घ कोणाला येते अ आई?
हातवर करा ना, कोणाला ते मोहिनी येते ना. आई अ, आई लाजायचं नाही.
तुला येते. ठीक आहे. या मुलीचे अक्षरं पहा किती सुंदर आहे. तुला दाखव, रजिस्टर दाखव. ठीक आहे. हिचे अक्षरं पहा किती सुंदर आहे. एखाद्या ग्रॅज्युएशनच्या पोराले बस म्हणून. आता तुला मला दाखवलं ना. हा, हे हे पहा, दाखव झुम झुम.
कोणी मोहिनी.
ठीक आहे. मोहिनी, मोहिनी नाव आहे तुझं?
नाही, आरो
आरोही. आरोहीचं अक्षर पहा किती सुंदर आहे. ठीक आहे. या शाळेच्या मुलांना, ठीक आहे. आता अं, इथे अं, आपले कोणती स्कूल हे हे नाही नाही हे बांधून देत आहे
जिल्हा जिल्हा परिषद पोदार इंटरनॅशनल.
पोद्दार इंटरनॅशनल स्कूलचे जे मालक आहेत ते इथं एक टिनाचं शेड बांधून देत आहे. पण या विद्यार्थ्यांना वह्या, नोटबुक, त्याच्यानंतर त्यांच्या पायात चपला नाही, जोडे नाही, जोड्याचा एक बूट जमलंच तर एक अं, ठीक आहे, तुम्ही टी शर्ट चांगलं, जसं या मुलीचं आहे टी शर्ट, पॅन्ट, ठीक आहे, अशा पद्धतीचं साहित्य पाठवू शकता. कोणाला आर्थिक सहायता करा अशी वाटली तर करू शकता. इथं चाळीस मुलं शिकतात. ठीक आहे. आता हे तीन वाजता शाळा आहे, शाळा असते रोज. मी लवकर आलो म्हणून सर माझ्यासमोर आले, त्यांनी मुलं कलेक्ट केले. अजून काही मुलं भंगार वे भंगार वेचायला गेले आहे.
हो.
ठीक आहे, आणि ते येणार आहे. तुमचा क्यू आर कोड द्या. कोणाच्या याच्यावर करायचं पैसे? ठीक आहे. ते संस्थेचा आहे का क्यू आर कोड वगैरे?
हो, आहे आहे ना.
संस्थेचा क्यू आर कोड आहे, याची रजिस्टर्ड संस्था आहे. त्या संस्थेवर तुम्ही मदत करू शकता, आर्थिक सहाय्य. नाहीतर तुम्ही सरळ इथं येऊन हे गरवारे अं, म्हणजे संभाजीनगर ते पुणे रस्त्यावर गरवारेची फॅक्टरी आहे. त्या गरवारेच्या फॅक्टरीच्या समोर आलं की इंडियन ऑइलच्या पेट्रोल पंपाच्या समोर अं, कोणतं नगर?
लाईन नगर.
नाही नाही, बोरानगर, बोरा.
हां, बोहरानगर. बोहरानगरच्या समोर बिलकुल थोडंसं समोर आलं का तुम्हाला ह्या छोट्या छोट्या बांधलेल्या झोपड्यात दिसतात डाव्या हातावर. ठीक आहे. संभाजीनगरकडून पुण्याकडे जाताना तर इथं या. इथं तुम्ही येऊन विद्यार्थ्यांना भेट देऊ शकता, पण सरांशी कॉन्टॅक्ट करा. सरांचा नंबर सांगा सर तुमचा.
नंबर आहे माझा पंच nine five nine five nine five double seven six two.
Nine five nine five nine five double seven six two.
Double seven six two. हो.
ठीक आहे. आणि हे त्याच्या समाजातले ह्या पोराचेच रिलेटिव्ह आहेत. हे तुमची जात कोणती आहे माहीत आहे का?
सर, आमची जात आहे ना मुळात तर ते भटके समाजातूनच आहे, पण आमचा जो कास्ट आहे
भटके समाजमध्ये मोडते.
हम्म.
ते ओतारी हिंदू हिंदू ओतारी म्हणून कास्ट आहे.
ओ हा, ओतारी का म्हणजे ओतारीच हे का का करत, कोणतं काम करत?
हां, काय करत होते हे का हे बा पितळाचे पहिले बासनं राहायचे.
हा हा, ते बैलाच्या गळ्यात.
हां, बैलाच्या गळ्यातले घुंगरू, घंटी, शेंब्या
हा हा
घागर मार.
शिंगामधल्या, हां, परत भजनांचे टाळं, ते देवाच्या क वर कळस असते का ते कळस, हे असे बनवायचा आमचा व्यवसाय होता.
हा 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 कळस व्यवसाय होता.
पण कालांतराने कसं आहे, बैल कमी झाले आणि पितळही वापरायचं कमी झालं.
हम्म.
आता स्टील आलं आणि लोकांना ते परवडत नाही महागाचं, ते रेडीमेड घेऊ शकते.
हा हा
त्याच्यामुळं आमचा धंदा आहे तर तो व्यस्त झाला. त्याच्यामुळं पोटाचं खळगी भरण्याकरता आम्हाला हा व्यवसाय करावा लागतो. त्याच्यामुळं कसं आमची भटकंती चालू राहते, मुलांचं शिक्षण होत नाही.
हम्म.
आणि मुळात कसं आहे आमचे नाही
मुलाला शिकवायचं का नाही शिकवायचं?
शिकवायचं तर गंज आमच्या मनात येतं, पण ते कसं आहे पण ते कसं आहे ते सर त्यांचा कोणता डॉक्युमेंट नाही, ते जन्मले कधी हे सुद्धा त्यांच्या आईवडिलांना सुद्धा माहीत नाही.
पण इथं बाजूला जिल्हा परिषद शाळा आहे, तर तुम्ही सगळे हा तर काही काही जन्मतारीख टाकून द्यायची ना.
आणि आपण आपण शाळामध्ये गेलो का मग ते पहिले मग आधार कार्ड, त्यांचा जन्म म्हणजे कुठे जन्मले, काय जन्मले हा हे पाहिजे, आणि ते आपल्याकडं उपलब्ध नाही कोणाकडंच.
हा. हम्म.
काय पाहिजे?
नाही पण अं, उपलब्ध नसन तरी ॲडमिशन घेता येते ना.
क्यू आर
ठीक आहे, तुम्ही या मुलांना सगळेजण बसा आणि या मुलाला शाळेत टाका. यायचं तुमचं आयुष्य तर गेलं आता, पण ह्या पोरायचं आयुष्य आहे ना. ठीक आहे, हे शिकून थोडेसे सुधरण तर सही.
मी मी भटकती करता करता आमचा व्यवसाय करता करता मी सुद्धा शाळेत गेलो. शाळेत मी सातवीपर्यंत शिकलो आणि मी इथं सर कधी नसले तरी मी स्वतः मी यांना हँडल करू शकतो.
अच्छा अच्छा. तुम्ही कोण आहे?
येईल बरं, इकडे
हे इकडून.
इथं समोर या, समोर
आमच्या समाजात
हम आपल्याच समाजाचे इथेच राहतो आम्ही सर्व, झोपडेवाले इथेच राहतो आम्ही सर्व.
समोर या ना थोडे.
हो का?
हा, हे आपलेच मुलं आहे सर्व.
हो का?
हा, बहिणीची मुलगा आहे, मुलगी आहे, हे हे पुतणीची पोरं आहे तर आमचे आमचे
हा. मग यायले तुम्ही शाळेत टाका ना, शाळेत काऊन नाही टाका?
गंज आहे. पण आता ते आपलं असं आहे ना, मजबुरीसाठी जेव्हा दिवसभर धंद्याला जाऊ तेव्हा संध्याकाळी खाऊ असं आहे ना.
बरोबर. अरे बाबा, शाळेत टाकायला खाऊ काय फुकट, आठवी आठवीपर्यंत फुकटच शिक्षण आहे.
हा ना, नाही पण मग असं टाकून आता ते आधार कार्ड करायचं आता एक एक सर ना.
आणि यायले नोटबुक गिटबुक लागले तर ते सगळे आम्ही प्रोव्हाइड करू, काही टेन्शन नका घेऊ. पण तुम्ही शाळेत टाका आधी, सर दुपारी इथं क्लास घेत जाईल.
चालेल चालेल, करू ना मग. नाही सर रोज येते ना आता, त्यांना सात आठ वर्षापासून सर येऊ राहिले माहिती का? तर सर आले म्हणते थोडं हुशार झाले पोरं, नाही तर पहिले तर काहीच येत नव्हतं सरांना.
हां
या मुलांना पेन कसं धरायचं हे सुद्धा माहीत नव्हतं, पण भगवान सरामुळं त्यांच्या पूर्ण
पेन करायचं ते तर माहित नव्हते, खेळत होते, गोट्या खेळायचे, काही आमच्या बरोबर भंगारला यायचे
हां
म्हणजे याच्यात बसले ते.
असं. आता आम्ही दहा बारा वर्ष झाले आम्हाला इथे यायला ह्या ठिकाणी.
ह्या ठीक आहे.
मग आता काय करावं त्याला? हे पाच तसं अडचण अडचण, पण कसं तरी आता ते राहणं भाग आहे आपल्याला मजबुरीसाठी. हे सर आले म्हणून जरा पोरं हुशार झाले म्हणून ते रोज तीन वाजता बसू राहिले कसं तरी लिवायला एवढं तेवढं, नाही तर पहिले तर काहीच येत नव्हते.
हां, यायले शाळेत टाका. हा, शाळेत टाकल्यावर तुम्हाला सर्टिफिकेट भेटते.
हा ना, हा ना,
समोर हे पोरगा याच्यातला कोणी एखादा सरकारी नोकरी लागन, कोणी पोलीसवाला होईल, त्याला समजन तर सही.
मग मग बरोबर आहे, जास्त हुशार होईल ना.
ठीक आहे. हां, त्याले शाळेत टाका. यायची का करा, यायचे पालक जे असते ना, आणि तुम्हाला जर या संस्थेला हे ठीक आहे, बिना छताची शाळा म्हणून एक संस्था आहे, या संस्थेचं ठीक आहे बाल अंकुर बहुउद्देशीय संस्था, ठीक आहे, या संस्थेचा हा क्यू आर कोड आहे. ठीक आहे, क्यू आर कोड ठीक आहे, त्याच्यातच व्हिडिओतच घेतला ना, हा ठीक आहे. या क्यू आर कोडवर तुम्ही तुमची आर्थिक मदत शंभर रुपये, पन्नास रुपये, दोनशे रुपये अशी करू शकता. तुमच्या सहखुशीनं करा. कोणाला दप्तर आणून द्यायचं असेल तर आणून द्या, नोटबुक वह्या आणून द्या, पेन आणून द्या. ठीक आहे, त्या पुस्त त्या पोराला बुटं नाही आहे, बुटं आणून द्या. ठीक आहे, कपडे आणून द्या चांगले, कारण हे पोरं बिचारे गरीब आहे आणि हे सर चालवतात. ठीक आहे, सरांचं खूप मोठं योगदान आहे. ठीक आहे, आणि मला ते वारंवार फोन करायचे का तुम्ही सर आमच्या शाळेला एकदा भेट द्या. या अशा शाळा आम्ही पाहत असतो की कुठे असा तबका आहे का जो शिक्षणापासून वंचित आहे, त्याने त्याच्या डेट ऑफ बर्थ नाही माहीत, आधार कार्ड नाही, रेशन कार्ड नाही, ठीक आहे, लाडक्या बहिणीचा ठीक आहे लाभ नाही, ठीक आहे, आणि हे पोरं शिक्षणापासून वंचित आहे. तर माझं म्हणणं आहे का शासनानं याही पोराकडं लक्ष द्यावं, हे पोरं शाळेत शिकले पाहिजे. ठीक आहे, तुम्ही जे म्हणता ना, ठीक आहे, हा समाज ओबीसीत येतो, व्ही जे एन टीमध्ये, ठीक आहे, O B C V J N T हा सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये एकच एकत्र येतो आणि तो समाज पहा किती वंचित आहे का ज्याला शिक्षणापासून, ठीक आहे, म्हणजे शिक्षण काय असते हे माहीत नव्हतं, हे समजून द्यायचं काम सरांनी केलं. त्यांचे खूप खूप आभार. मी त्यांच्या शाळेला भेट द्यासाठी आलो. ठीक आहे, तुमचा परिचय दिला ना?
हो, दिलं.
ठीक आहे, तुमचं नाव?
अ, माझं नाव भगवान हिमतराव सदावर्ते.
हां, भगवान हेमंतराव सदावर्ते हे सर तिथं तिथं शाळा चालवतात. ठीक आहे, आणि सर सहकारी आहे का?
हो, सोबत असतात हे पण सोबत.
हां, हे सोबत असतात. तुमचं नाव?
संतोष जाधव.
संतोष जाधव. ठीक आहे, खरंच चांगलं काम आहे. स्वतः शिक्षण करून दुसऱ्या लहान लहान ज्यांना जे लोक शिक्षणापासून वंचित राहतात त्यांना मोठं करण्याचं काम, त्यांना शिकवण्याचं काम, ठीक आहे, भगवान सर करत आहेत. हे याच्यासाठी खरंच भगवान आहे आणि भगवान नावाचा सार्थ अर्थ त्यानं करून दाखवला. ठीक आहे, केवळ राम, ठीक आहे, केवळ हनुमान नाव असून होत नाही, तर तसे कामं करावे लागते, हे तेवढंच महत्त्वाचं आहे. म्हणून समाजातल्या अशा तबक्यापर्यंत, ठीक आहे, आणि ह्या भारतातला प्रत्येक समाजातला प्रत्येक मुलगा शिकला पाहिजे असं मला तरी वाटते. म्हणून या लहान लहान मुलाबद्दल कळवळ आहे. हे छोटे छोटे मुलं आहेत का जे खरंच शिक्षणापासून वंचित आहे. तुम्ही याच्याकडे एक वेळा पहा आणि तुमच्या पोरापाशी कशा बॅग आहे, ठीक आहे, कशा काय सोयीसुविधा आहे ते पहा. कदाचित आपण यांना शंभर रुपये मदत करू शकलो तर नक्की करा. ठीक आहे, तेवढाच तुमचा सहयोग लाभेल. मी आता इथं शाळेला आलो, ठीक आहे, मी आता सरांना म्हटलं का हे पाच हजार रुपये घ्या आणि इथं मी या पोरांना रजिस्टर नोटबुकासाठी दिले. ठीक आहे, मला जशी मदत करता येईल, मी आता एक वेळेस वर्धेले माझ्या कारमध्येच, ठीक आहे, काही दप्तरं, काही नोटबुकं आणि बूट या मुलांसाठी नेक्स्ट टाईमला नक्की घेऊन येईल. आजच्या दिवशी इथंच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.